ही माझ्या मामाची मुलगी, ही माझी कार्बन, मामाचा मुलगा आर्यन. हा बोल. सासूबाईंनी गिफ्ट आणलंय बघा जावयासाठी.
असंच गिफ्ट दे मला पैसे.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमच्या लग्नाचा पहिला पाडवा. लक्ष्मीपूजनला तर आम्ही सोबत नव्हतो, कारण मी माझ्या माहेरी आले आणि हे होते गावाला. हे आज आलेले आहेत आणि ह्यांचा काल बड्डे पण होता आणि तो आम्हाला काही सेलिब्रेट करता आला नव्हता. पण आज आम्ही बड्डे पण सेलिब्रेट करणार आहे, पाडवा पण सेलिब्रेट करणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत राहा. खूप जास्त लेट झालेला आहे, त्याचा आवाज जरा जास्त येत होता, त्यामुळे मी शांत बसले. आत्ता ऑलरेडी बड्डे पण सेलिब्रेट करायला लेट झालाय. मम्मीचा आज स्वयंपाक चाललाय, मी पण करू लागले, पण मम्मीचा आज स्वयंपाक चाललाय. आता मी रेडी व्हायला जाते, त्यानंतर भेटेल. आत्ता मी पूर्ण रेडी झालेली आहे. आत्ता आम्ही बड्डे सेलिब्रेट करतोय, त्यानंतर आम्ही पाडव्यासाठी औक्षण करून घेणार आहे. आणि बड्डे बॉयला भेटून घ्या. मम्मीने इकडं केक आणलाय आणि इकडं औक्षण पण रेडी आहे.
कट हो जाएगा ये.
Birthday boy.
ए अरे ना तुझं लग्न चाललंय.
ए, इकडे ये पुढं. ही माझ्या मामाची मुलगी, ही माझी कार्बन कॉपी आहे. आराध्या, नाव सांग. आणि हा मामाचा मुलगा आर्यन.
काय
अरे केकाचं कापा गेला का केक तर नाही मला आवडतो.
सासूबाईंनी गिफ्ट आणलेलं खोलून बघताय.
हा?
सासूबाईंनी गिफ्ट आणलेलं खोलून बघतायत.
हा.
जरा जवळ घ्या.
मारा पण आणि आवडलं का बघा पण.
काय
आहे का नाही?
व्हॉइस ओव्हर करायचा नंतर.
आहे का वास?
हा, सगळे दाखवा एकदा.
चांगला आहे. बाया पुरीला केक द्या की राव.
हे घे की,
आता सगळ्यांनी घेतल्यामुळे मी घेतला, आता मला नाही माहिती ते कसं.
ए, मला दे नको करा.
अरे दोन चार प्रकार खायचा.
हो, काय काय बाहेर तुम्ही
हे सगळं होय, कशाला हे असला कालवा?
नसतं काढायचं. अगं मग असंच असतं मम्मी.
आवाज येतोय कट, आवाज होतोय कट, तसं नाही.
उद्या सगळं.
ठरवून सगळं केलं मग कसं व्हायचं? टाकली टाकली वाटतं.
पाय करा.
आज पडली बाबा पाय.
आता ते खाऊपणा करायचं म्हणजे करावंच लागतं.
मम्मीला धमकी.
हा येते.
काय?
हा, हे काढा.
मशीन कुठे आहे? एवढे ते दिखावा करतात ते पण लगेच चांगले.
हा, असं काहीतरी जरा दाखव की.
हा, ATM काढून आता.
बस झालं, बस बस बस.
बस.
ते जावयाचा मोबाईल खूप होईल. उठा आता.
ऍक्टर बनायचं का पप्पांना? ऍक्टर बनायचं.
त्यातले पैसे किती सायकल?
आला इकडे इकडे तेच पैसे काढून.
बघितलं का किती आगाऊपणा चाललाय ह्यांचा.
दिखावपणाच करायचा म्हणा तू म्हणजे.
ते कसं मागते दोन दोन ATM मधले पैसे मागते.
म्हणून ATM ठेवलं. SBI ठेवलं कशाला? ते बी मोकळं करते कधी कधी.
500ची गायब केली.
घेऊ का त्यातले पैसे काढून मी ATM मधलं?
नाही, ते देव राणी तिकडे.
बोलीस.
ते माहिती तुला.
नाही, असू अगं असू दे ना.
तिला सकाळी दिल्या ते.
ATM तर ATM ATM.
मग व्हिडिओ काढा. मामी छान दिसताय, उलट तुम्ही आमच्यापेक्षा गोरे दिसताय.
आम्ही गोवाच दिसत दिसतंय. बघ की त्यांच्याकडे.
काय जोड द्यायचं काय म्हणजे होय?
तुझ्याकडे बघ.
होय ग, होय.
असं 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 नाही कर.
काय जोड द्यायचे म्हणजे?
शनिवारी येणार आहे.
सांगायला लागलं.
ह्याला म्हणतो चांगला मोबाईल आणा.
कुठं आणू मोबाईल? बॅटा नाही कुठं मोबाईल, कुठं आणू? बॅटा नाही कुठं मोबाईल, कुठं आणू मोबाईल?
मला ठेवायचा स्टेटस ते फाडायचा होता मोबाईल.
स्टेटस नाही ठेवायचं.
फाडायचा आता मोबाईल.
20-25 हजार रुपये दे, आम्ही आणतो.
पडकी पाय आता.
शू शू काय माझ्याकडे पैसे चालले.
पैशासाठी नाही का पाया
सकाळी दिले आहेत, पण ते आता काढण्यामुळं पैसे द्यायचे का?
सकाळी काय दिलं? काय झालं?
शूटिंग कर. फोटोग्राफरला खवळून घेऊ.
मेन लीडचं चाललंय.
राहू दे, राहू दे, काय नाही. ए का ठेव मागं. मध्ये गेलं की.
थांब किंवा मी साईडला साईडला.
क्लोज घे.
पाया पड की आता.
हो.
सरळ करा, सरळ करा.
असंच गिफ्ट दे मला पैशाचं दररोज.
हा व्हिडिओ चांगला दिसतो.
बस बस.
जरा थोडं पुढं जवळ ये जरा.
हा, गिफ्ट आहे गिफ्ट.
अजून पैसे पाहिजे का? पैसे पैसे राहू दे.
उघड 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 लगेच, चल चल चल.
उघडा उघडा.
मोबाईल दिसतोय बा.
ए ए फोटोग्राफर, ए
सरप्राईज द्यायचं होतं.
मोबाईल ते.
मोबाईल.
ए, रिअल रिएक्शन आहे.
ऍक्शन ऍक्शन
ऑडियन्स लक्षात ठेवा.
आता संतोषाने घेतलेला ना.
फोटोग्राफर ऍक्शन.
नक्की मोबाईल आहे का साबण आहे आतमध्ये?
साबण नाही.
A13 आपलं.
ए, दाखवा की पुढं, दाखवा की ते.
नोट 13.
दाखव की इथं पुढं.
असं वरनं. हा.
आणि का नाही?
आणि वरतून घ्या असं असं.
ए, नाही का?
हा, असं घ्यायचं असं इथून. हा, बस.
स्वस्तात निघाला पाहिजे तुम्हाला साबण म्हणून आमच्या इथं जायचं नाही.
कवर आहे का? कवर आहे.
कवर आहे.
मोबाईल पण आहे खाली.
कवर कवर फ्री आले.
उघड की.
अवघड झाले पैसे आम्हाला 2-3 हजार ठेवून
खुश चल.
आता क्लोज घे. असं घ्यायचं.
मस्त कोण आहे त्या बास की बाबा, म्हणजे स्वतः उठवून जाऊ.
आहे.
वाव, मस्त आहे.
जरा लांबून हा.
आला बस.
हा, असं घे माग आता.
बोल ना काहीतरी पाडव्याचं गिफ्ट वगैरे काय.
आला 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 नवीन फोन आला.
ते तुला माहिती नव्हतं का?
व्हिडिओसाठी बोल नको, रिअल बोल, रिअल बोल,
तिला नव्हतं माहिती.
हा.
रिअल बोल, काय बोलायचं?
सरप्राईज.
तुझं
ए थांबा आता, आवाज करू नका.
तुम्ही तर म्हटलं संध्यासाठी घ्यायला चाललेलं आहे.
नव्हतं माहिती.
सरप्राईज दिलं तुला असं.
क्लोज कर.
तुम्ही बोला.
भेटलं सर.
भारी एकदम.
नकली.
हे पोरांना चपात्या आहेत का गं?
आता आमचा पाडवा पण सेलिब्रेट झालाय, बर्थडे पण सेलिब्रेट करून झालाय.
पडते मामीच्या अंगावर सोडलं तर.
आता आम्ही जेवायला घेतोय. जेवण झालं
असं बोलायचं चल.
की आम्ही थोडा वेळ खाली जाणार आहे. त्यानंतर थोडे फटाके वगैरे उडवूया जरा. मला माझं पाडव्याचं गिफ्ट मिळालेलं आहे.
फुल फुल नकली वाटते तर वाजून चल.
माझी रांगोळी.